कष्टलो मी संसार मायेतची गुंतलो मी, संचित माझे मजला कळेना, तुझ विन रामा मज कंठ वेना.
मज कंठ वेना.
प्रभु राजा रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संसवेद्यात्मरूपा, देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारे जोजी. गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. पुन्हा गरुडा प्रती भगवंत बोलता झाला प्रीतियुक्त, अगाताक्षर मरणन समयात प्राणी मनुष्यात जो जन्मे, तयाने दक्षिणेकडे करो निमुख, भूमी गोमयाने सारवावे सम्यक, दक्षिणाग्र कुश सकळिक पसरावे देख मानवे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
कोटी समप्रभ
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. असो, आज आपला सेवेचा दुसरा दिवस आहे या ठिकाणी गरुड पुराणाचा, आणि अध्यायाची सुरुवात म्हणाल तर तिसरा अध्याय या ठिकाणी आपण आज घेऊ लागलो. तर या अध्यायाच्या सुरुवातीलाच या ठिकाणी गरुडजींनी जो श्रीहरी विष्णूंना प्रश्न विचारला होता की हे भगवंता, या ठिकाणी मनुष्य देह ज्यावेळेस मनुष्याच्या शरीरातून त्या ठिकाणी त्याचा आत्मा निघून जातो ते त्याच्या कशा कशा विधी या ठिकाणी करावयाच्यात हे आम्हाला सांगा. तेव्हा भगवंत गरुडाला सांगायला लागले, ज्यावेळेस मनुष्याच्या शरीरातील आत्मा निघून जातो त्यावेळेस त्या मृतदेहाला आपण कशा प्रकारे बसवायला पाहिजे, तर मृतदेहाला दक्षिणेकडे तोंड करून बसवायला पाहिजे. आपण कसं बसवलंय? पूर्वेकडे तोंड करून. पण धर्मशास्त्र काय सांगतंय, दक्षिणेकडे तोंड करून बसवायचं. ती जागा अगोदर गाईच्या गोमूत्रानं गाईच्या शरीरानं जागा सारून पवित्र करायची, त्यावर दर्भ पसरायचा, दर्भ म्हणजे गवत त्या ठिकाणी पसरायचं, आणि त्याच्यावर मग हा देह ज्यावेळेस आपण बसवतो, मग देह बसवल्यानंतर पुढं काय काय करायला सांगतात
आणि तिळांचे कीजे विकिरण विधियुक्त गोपी चंदन, शालिग्राम तीर्थे करुण चंदन मिळवून सिंचन कीजे.
जे चला
तुळशी सर्व अंगावरी घालून नवछिद्रद्वारी, हेमखंडे ब्रह्मारंध्रे मुखाभितरे ना विस्तानी.
अरे आणि मग ज्यावेळेस मृतदेह आपण त्या ठिकाणी दक्षिणेकडे तोंड करून बसवलेला आहे, ती जागा त्या ठिकाणी तिळाचं प-, पा-, म्हणजे पाण्यामध्ये तीळ टाकणं, त्या ठिकाणी तुळशीच्या मंजुळा टाकणं, अशा प्रकारे सर्व पा-, पाण्याचं सिंचन करायचं.
आणि देह बसवल्यानंतर मग त्या ठिकाणी देहाचे छिद्र जे आपण या ठिकाणी बंद करतो, काय घालतो आपण तिथं? कापूस घालतो. कापूस नाही घालायला पाहिजे, तिथं तुळशीचे पानं घालायचे. नाकामध्ये, डोळ्याच्या ठिकाणी सर्व छिद्र त्या ठिकाणी आपण शरीराचे बंद करायचे, जेणेकरून त्या शरीरामध्ये त्या ठिकाणी बाहेरची हवा, दूषित हवा जाऊ नये किंवा मृत माणसाच्या शरीरातून अनेक प्रकारचे किटाणू, जीवजंतू बाहेर पडत असतात, ते बाहेर येऊ नये. एवढं तुळशीचं पान या ठिकाणी पवित्र असतं की त्या किटाणूला मारण्याचं सामर्थ्य त्या तुळशीच्या पानामध्ये असतं.
तैसेची नासिकी नेत्रे आणि घालीजे कर्णद्वारे.
अरे
इतक्या स्थानी उक्त मंत्रे सुवर्ण नरे घालीजे. यथाधिकार ग्रंथात मंत्रासती जे पुण्यित ते सर्वण करावे समस्त दाने बहुत तेथे द्यावी.
मग या ठिकाणी ज्यावेळेस प्रेताला आपण घरामध्ये बसवलेलं आहे, मग त्या ठिकाणी ब्राह्मणाला बोलवायचं, जे धर्मशास्त्र काय या ठिकाणी सांगते असं त्या ब्राह्मणाकडून सर्व जाणून घ्यायचं आणि त्या आत्म्या प्रित्यर्थ जे काही दानं त्या ठिकाणी द्यायचे असतात, जे पिंडदान करायचं असतं ते सर्व त्या ठिकाणी विधीपूर्वक करायला पाहिजे.
प्राणोत्क्रमण समयात पिंडदान करावे विद्युक्त. अधिकारी प्राचीनावित होणे निश्चित दक्षिणमुख.
मग
शिवाचे नाम घेऊने व्रीही अथवा येवे करुणे शिबिके वरी स्थापुणे द्वारदेशस्थानी आणावा.
मग या ठिकाणी जो त्या ठिकाणी अंत्यविधी करणारा जो पुरुष आहे, म्हणजे त्या घरातला करता धरता मोठा मुलगा, त्या मुलाने त्या ठिकाणी त्या आत्म्याच्या प्रित्यर्थ पहिलं पिंडदान ज्या ठिकाणी आपण देह बसवला त्या ठिकाणी पहिला पिंड द्यायचा. आणि मग स्नान करण्याकरता ज्यावेळेस आपण मृतदेह बाहेर काढतो, मृतदेह बाहेर काढल्यानंतर त्या ठिकाणी शिबिका म्हणजे माड रचतो किंवा आपला डोल्या निघालेल्या आहेत, अशा डोलीवरती सुशोभित करून तो मृतदेह ठेवून मग स्मशानाकडे जायचं असते.
प्राचीनाविती जो असेल सूत बंधू अथवा सपिंडातील पुत्राने पिंड निर्मळ पांथ नामे विमळ पद्यावा. चार पिंड खेचर नामान विश्रामस्थानी भूतनामान पिंड द्यावे विधी करून ब्राह्मणाने पश्चिम द्वारे.
अरे मग आता पिंड द्यायचे कसे कसे पिंड द्यायचे? पहिला पिंड या ज्या ठिकाणी आपण देह बसवला त्या ठिकाणी पहिला पिंड द्यायचा. मग दुसरे चार पिंड या ठिकाणी खेचर नामानं त्या ठिकाणी खेचराचं नाव दा त्या ठिकाणी त्या पिंडाला द्यायचं आणि चार पिंड त्या ठिकाणी द्यायचे. आणि ज्यावेळेस शव आपण या ठिकाणी स्मशानवाटिकेकडे घेऊन जातो, जिथं आपण विसावा घेतो त्या विसाव्याच्या ठिकाणी एक पिंड द्यायचा. तो कशासाठी द्यायचा? तर भूतासाठी, कारण त्या स्मशानामध्ये अनेक प्रकारचे किंवा वातावरणामध्ये अनेक अतृप्त आत्मे असतात, भूत असतात, मग त्यांनी तो पिंड भक्षण करण्याकरता त्या ठिकाणी तो एक पिंड द्यायचा.
उत्तरेकडे क्षत्रियाने पूर्वेकडून वैश्य जाणे दक्षिणेचे अनुमाने शूद्राने प्रेत काढिजे. चांडालाग्नी चित्ताग्नी व्रज करावा सूचिकाग्नी शूद्रपती ते आणिला जो अग्नी वर्जोनी काष्टाग्नी शुद्ध द्यावा.
आता या ठिकाणी ज्यावेळेस घराच्या बाहेर आपल्याला प्रेत काढायचं तर कसं काढायचं? क्षत्रिय असेल तर त्यांना त्या ठिकाणी उत्तर द्वारातून काढायचं, जर वैश्य असेल तर त्यांना त्या ठिकाणी पूर्वद्वारातून काढायचं आणि शूद्रमध्ये जर असेल त्या ठिकाणी तर शूद्रांना दक्षिण द्वारातून त्या ठिकाणी प्रेत बाहेर काढायचं. आणि ज्यावेळेस आपण स्मशानामध्ये देह घेऊन जातो, चितेवर आपण देह ठेवल्यानंतर त्या चितेला जो अग्नी द्यायचा तो चांडाळ अग्नी नसावा, म्हणजे त्या ठिकाणी पापी असा घरातून आलेला अग्नी नसावा किंवा सूतक याच्या घरामध्ये त्याच्या घरातून आलेला अग्नी नसावा. याकरता आपण काय करतो, त्या ठिकाणी गाईच्या गोरीला त्या ठिकाणी उदबत्तीच्या साहाय्यानं पेटवतो आपण, डायरेक्ट असा अग्नी लावत नाही. आणि मग त्या ठिकाणी ते स्मशा मशाल घेऊन चितेला अग्नी द्यायचा असतो. अशा प्रकारचा विधी या ग्रंथामध्ये सांगू लागले.
स्मशानीची भूमी शोधन करावे शुद्ध गोमयान, उदके समार्जन करून शुष्क काष्टाने चित्ता कीजे. मग होऊन उदंड मुख पेटवावे काष्टे अनेक, सवस्त्र गंधमाल्याधिक घालून सम्यक दहन कीजे.
अनेक जे मग ज्या ठिकाणी आपल्याला अंत्यविधी करायचा ती जागा अगोदर गाईच्या शेणानं, गाईच्या गोमूत्रानं पवित्र करायची, सारून घ्यायची. मग चांगले वाळलेले जे लाकडं असतात अशा लाकडांची चिता रचायची. चिता रचल्यानंतर त्या चितेवर देह ठेवायचा आणि त्या त्या देहासोबतच गंध म्हणजे त्या ठिकाणी बेलाचे पानं, चंदनाचे पानं, फुलं, पुष्प जे काही असतील आपले त्या ठिकाणी त्या चिता चितेवर ठेवायचे. आणि उदंडमुख म्हणजे पूर्वेकडे तोंड करून त्या ठिकाणी पुत्रांना उभं राहायचं आणि त्या चितेला अग्नी द्यायचा असतो.
साधकाख्यास पिंडदान करावे आणि शवा होती हवन, शव आजे विलेपणातील सरश पान संमिश्रित. मुखा माझी आजा होते देवोने मंत्रोक्त शवा प्रती, अग्नी लावून ऐसी भारती बोलावे निश्चिते प्रेतस्थानी.
होते आणि मग या ठिकाणी ज्यावेळेस आपण पूर्वेकडे तोंड करून उभं राहतो तर त्या ठिकाणी सांगितलं की म मृतात्म्याच्या तोंडामध्ये त्या ठिकाणी पाणी टाकायला पाहिजे. परंतु ग्रंथ ग्रंथ काय सांगतात या ठिकाणी की आहुती म्हणून त्या ठिकाणी गाईचं तूप त्या मुखामध्ये आपण सोडायला पाहिजे. अशा प्रकारचं त्या ठिकाणी त्या आत्म्याच्या शांती करता तुपाची आहुती त्या ठिकाणी प्रेतात्म्याच्या त्या मुखामध्ये द्यायची आणि नंतर मग तिलांजली वगैरे त्या शिंपडून त्या ठिकाणी चितेला अग्नी द्यायचा असतो.
येथे तू उत्पन्न झालासे आणि येऊन मनुष्य देहासे, स्वर्ग लोकाप्रती जासे तरी आहुतीसे तो घेई.
देहासे
ऐसे बोलवणे प्रेतव्रस्त वस्त्र स्मशानी टाकावे अपवित्र, मग रोदन सह मित्र गाढ विचित्र करावे.
करावे. मग काय करायचं त्या ठिकाणी, ज्यावेळेस अग्नी दिला त्या मुखामध्ये आपण तुपाची आहुती दिली, तुपाची आहुती दिली, चितेला त्या ठिकाणी अग्नी दिल्यानंतर जे ओले वस्त्र आपल्या अंगावर असतात ते ओले वस्त्र स्मशानातच त्या ठिकाणी टाकायचे आणि आपले आप्तजन सगळे सोयरे जे कोणी असतात त्यांच्यासोबत त्या ठिकाणी रुदन करायचं आणि मग मात्र आपल्या घराकडे यायला निघायचं असतं.
निशेष झाल्यावरी दहन अस्थिचे करावे सिंचन, आद्र मरणमय पात्रात जान पंचरत्नाने संमिश्रित.
सिंचन
गंगादी तीर्थ पवित्र स्थानी अस्थि टाकाव्या नेऊनी रक्षण केल्या भूमिस्थानी खणून देवालये स्थापिजे.
मग या ठिकाणी अग्नीला अग्निडाग दिल्यानंतर आपण घरी येतो. घरी आल्यानंतर अस्थिसिंचन करायचं असतं. अस्थिसिंचन करण्याचे दोन तीन पद्धती यात सांगितल्यात. दुसऱ्या दिवशी करता येते, तिसऱ्या दिवशी करता येते, चौथ्या दिवशी देखील अस्थिसिंचन आपल्याला या ठिकाणी करता येते. अशा प्रकारच्या अस्थिसिंचन करायच्या आणि त्या आपल्या घरामध्ये नाही आणून ठेवायच्या. एक तर आपल्याला स्मशानामध्ये जागा असेल तर स्मशानात ठेवा थैलीमध्ये घालून, किंवा मग आपल्या घरी जर आणल्या तर घरामध्ये असणाऱ्या परसदाराला त्या ठिकाणी एखादं झाड असेल अशा झाडाला त्या ठिकाणी बांधून ठेवायचे असतात. आणि आपल्याला जर या ठिकाणी समाधी बांधायची असेल तर ज्यावेळेस दशक्रिया विधी करून आपण परत येतो त्यातल्या काही अस्थी या ठिकाणी आपण जपून ठेवायच्या आणि जिथं आपल्याला समाधी बांधायची त्या ठिकाणी शुद्ध असा खड्डा करून त्या ठिकाणी गाईच्या गोमूत्रानं शेणानं खड्डा अगोदर सारून घ्यायचा आणि मग त्या अस्थी ठेवून मग त्याच्यावर समाधी वगैरे बांधून आपला देवाला निर्माण करता येतो.
चौथे दिवशी अस्थि संचयन अथवा तृतीय द्वितीय दिन नातरी सद्य संग्रहण सर्वजणांनी करावे. प्रेतनामे पिंड देवोनी मग अस्थि ठेवी जे पुरोने नंतर स्नान सर्वजनी लहान थोरानी करावे.
अस्थिसिंचन करून आल्यानंतर मग त्या ठिकाणी त्या प्रेताच्या नावाने देखील एक पिंड त्या ठिकाणी स्मशानाच्या ठिकाणी द्यायचा असतो आणि मग आपल्या नातेवाईकासह सर्वांनी घरी यायचं. घरी आल्यानंतर शुद्ध असं स्नान करायचं. आणखीन काय काय करायला सांगतात?
करुनिया प्राचीनाविते दक्षिण मुख वस्त्रा सहिते सव्यानामे गंगा कुल्य निरुती स्नानविधी करुनिया मग करुनिया चमन त्याशी सपिंडी उदक दान स्थापोनी एक पाषाण नाम गोत्र उच्चार पूर्वक.
मग या ठिकाणी स्नान वगैरे केल्यानंतर आता जिथं आपण समाधी त्या ठिकाणी करायची असते अशा ठिकाणी यायचं. त्या अस्थी पुरून ठेवल्या असतात त्या अस्थी तिथं ठेवायच्या आणि एक सुंदर असा दगड त्या ठिकाणी मांडायचा. त्या ठिकाणी त्या प्रेताचं नाव त्या ठिकाणी घेऊन ती समाधी त्या ठिकाणी बांधायची आणि त्या त्या ठिकाणी देखील सपिंडी करण्याकरता एक पिंड त्या ठिकाणी द्यायचा असतो.
सपिंडाने तिलांजुळे देवोनी स्नान तत्काळे करुणी पूर्वभूमी जवळे सबंधी मेळे पैयावे. मग चावूनी आणि पत्र पायी ठेवूनी पाषाणावर यावे ग्रहाप्रती सत्वर हे खगेंद्रा ते दिने.
पत्र मग त्या दिवशी अस्थिसिंचन झाल्यानंतर तिचा जो पिंड दिला, पिंड दिल्यानंतर आपल्या पुत्रासोबत सगळे सोयरे जे असतात त्यांच्यासोबत आपल्या घरी यायचं. निंबू निंबाचं कडुनिंबाचं पान त्या ठिकाणी चावायचं असतंय आणि घरी येते वेळेस मात्र जमिनीवर पाय न ठेवता दगडावर पाय ठेवून आपल्या घरापर्यंत यायचं असते.
ज्या द्रव्य अधिकारी षटपिंड केले शास्त्रप्रमाणे ते द्रव्य दशपिंडा कारणे नरपंडिताने पैद्यावे.
यावे
असगोत्री अथवा सगोत्री जो प्रथम दिनी कर्म करी पुरुष अथवा सोनारी दशावरी त्याने चकिजे.
की जे मग त्या दिवशी ज्यानं विधी केलेला आहे पहिल्या दिवशी, अशाच पुत्रानं त्या ठिकाणी आईची असो किंवा वडिलाची असो जी उत्तरक्रिया या ठिकाणी केली पहिल्या दिवसापासून ते दहा दिवसापर्यंत त्यानंच त्या ठिकाणी पिंडदान वगैरे सर्व काही करायचं असते.
प्रेतत्वापासून प्राणी न सुटे नव श्रद्धा वाचून द्वादश दिनात केल्या प्राणी पाप तरुणी स्वर्गी जाये. प्रथम तृतीय पंचम दिन सप्तम नवम एकादश जान या विषय विषम श्रद्धा लागून अगत्याने आचरावे.
मग या ठिकाणी काय सांगितलं, शुद्ध भाव मनामध्ये ठेवायचा आणि विषम दिवस म्हणजे प एक तीन पाच सात नऊ आणि अकरा अशा दिवशी जो आपण पिंड देतो त्या दिवशी मात्र पूर्ण शुद्धी होऊनच या ठिकाणी पिंडदान करायचं असते.
संध्याकाळी ओल्या पात्री पय घालून आंधुळी भरे प्रेतो देशी मृत भूमीवरे दहा दिवस वरी नित्य नित्य अथवा तीन दिवसपर्यंत ना तरी एकाह निश्चित ठेवावे नसोनी प्रमत सावध अत्यंत असावे कर्मीय.
मग आता दहा दिवस या ठिकाणी आपल्या घरामध्ये सूतक असते. आपल्याला दररोज जसं खायला प्यायला लागतं तसं त्या आत्म्याला देखील खायला प्यायला लागत असते. याकरता काय करायचं, ज्या ठिकाणी आपण देहाला बसवलं होतं त्या ठिकाणची जागा गाईच्या गोमूत्रानं गाईच्या शरीरानं सर्व स्वच्छ केल्यानंतर सायंकाळच्या वेळेला दररोज त्या ठिकाणी दूध अर्पण करायचं असते. दहा दिवस नाही जमलं तर किमान तीन दिवस तरी करायचं. अशा प्रकारचा विधी त्या घरातील पुत्रांना त्या ठिकाणी करायचा असतो.
प्रथम दिवसी न कीजे भोजन कोणी दिल्या अन्नोनी अन्न अथवा विकत घेऊन अलवण भोजन करावे.
अन्न
सर्वांनी निजावे भूमीवरे तत्पर असावे सर्वनाचारे ज्ञान वैराग्य परोपरी सर्वण निर्धारी करावे.
मग त्या ठिकाणी पहिल्या दिवशी आपल्या घरामध्ये अन्न शिजू नये. जर कोणी बाहेरून आणून दिलं अन्न तर अशा प्रकारे अल्प अन्न म्हणजे थोडं अन्न त्या ठिकाणी घ्यावं आणि घरातील सर्व सदस्यांनी त्या दिवशी जमिनीवर त्या ठिकाणी निद्रा करावी. किंवा कोणी आणूनच नाही दिलं मग आपल्याला विकत घेऊन जर आणायची वेळ आली तर मात्र त्या ठिकाणी आळणी अशा प्रकारचं त्या ठिकाणी अन्न आणायचं आणि ते सर्वांनी ग्रहण करून त्या ठिकाणी निद्रा करायची असते.
देह झाल्या दह्यमान पीडा होत असे दारुण यास्तव तंच्यार्थ गोदान धार्मिक नराने करावे.
दारुण करावे
पयसिंचन चित्तास्थानी गरुडा करावे अगत्याने यमदूत जीव घेऊनी यमसी यमसदनी शीघ्र जाते.
त्याने ते मग या ठिकाणी काय करायचं सांगितलं, ज्यांना अग्निडाग दिलेला आहे अशा मुलांना त्या ठिकाणी जिथं आपण चिता रचली त्या जागेवर सुद्धा त्या ठिकाणी दूध घालायला पहिल्या दिवशी सांगितलेलं आहे. कारण जे यमदूत त्या ठिकाणी येतात त्या आपल्या प्रेतात्म्याला म्हणजे त्या शरीरातील असलेल्या आत्म्याला यमाकडे घेऊन जात असतात, त्याकरता त्या ठिकाणी दुधात दान करायचं अशा प्रकारच्या या ग्रंथामध्ये सांगायला लागले.
मग पुसोणी यमरायासी पुन्हा येते भूलोकासे, त्रैदोष दिन जीवासे द्वारदेशी ठेविते.
कसे लगेच त्या ठिकाणी यमदूत काय करतात, त्या आत्म्याला घेऊन यमापर्यंत जातात, यमनगरी त्याला दाखवतात आणि शीघ्र गतीनं परत आणून सोडतात. मग हा आत्मा ज्यावेळेस या ठिकाणी परत येतो त्यावेळेस तेरा दिवस या ठिकाणी आपल्या दारामध्येच तिष्ठत राहत असतो आत्मा, कारण त्या आत्म्याला यमपाशामध्ये बांधलेला असल्यामुळे त्याला घरामध्ये प्रवेश मिळत नाही.
तो जीव फार कष्टी होत हाकारे सुदुःखेत, स्वजन जे रुदन करीत अथवा मुंचित श्लेष्माधिक, तेने पाव्या ते दुःख त्याचे त्याशी भोजन देख. यास्तव जे आप्त लोक त्याने क्षणेक नरडावे.
मग ज्यावेळेस यमदूतांनी आत्मा परत आणून आपल्या दरवाजापर्यंत आणून ठेवला आहे त्यावेळेस तो आत्मा दारातून आपल्या घरामध्ये काय काय चाललंय सर्व काही त्या ठिकाणी पाहत असतो. कोण माझ्यासाठी रडालंय हे पाहिल्यानंतर घरातील सदस्य जर जास्त आक्रोश करत असेल त्या आत्म्याला देखील त्याच्या प्रकार दुःख होत असते. याकरता घरामध्ये त्या ठिकाणी जास्त रुदन करू नये अशा प्रकारचं तेरा दिवस आत्मा हा या ठिकाणी आपल्या दारामध्येच थांबलेला असतो.
स्वशक्तीने क्रिया करावे, प्रथम दिवशी श्राद्धे करावे, संस्कृतीची विधी बरवी तू ऐकावी अगत्य रूप.
करावे त्या
संस्कृतीशी भूमीवरी पिंड द्यावा निर्धारी, संस्कृतीची कुशोपरी दशपिंड सर्पारी द्यावे.
अरे द्यावे. आता या ठिकाणी पहिल्या दिवशी जे पिंड द्यायचं तर कसं द्यायचं, या ठिकाणी असंस्कृत घर जर असेल, या ठिकाणी शूद्र जातीतला असेल तर त्यांना जमिनीवर त्या ठिकाणी पिंड द्यायला पाहिजे. परंतु आपण कसे संस्कारी माणसं आहेत, आपण घरामध्ये देवाची पूजा वगैरे करत असतो, तर मग आपण काय करायचं, जिथं आपल्याला पिंड द्यायचं त्या ठिकाणी दर्भ पसरायचं म्हणजे गवत, आणि त्या गवतावरती ते पिंड त्या ठिकाणी द्यायचं. अशा प्रकारचे दहाही पिंड त्या एकाच ठिकाणी द्यायला सांगितले.
जेथे दिला प्रथम पिंड तेथेची दिजे इतर पिंड, ती सर्व करावी अखंड देहरूप पिंड होतसे.
पिंड
सुमरणे अथवा दुर्मरणे प्राणी मेल्या देह पिंडाने उत्पन्न होतो प्रथम पिंडाने, शिर द्वितीयाने कर्णाक्षी नासिक.
मग ज्या ठिकाणी पहिला पिंड दिला त्याच ठिकाणी इतर पिंड द्यायचे. पिंड कशासाठी द्यायचे असतात, तर जसे आपण पिंड करतो त्या पिंडापासूनच त्या आत्म्याला देह प्राप्त होत असतो. असे दहा पिंड दिल्यानंतर त्या ठिकाणी पूर्ण देह त्या आत्म्याला त्या प्राप्त होतो. पहिल्या पिंडा जर पहिल्या दिवशी पिंड दिला त्या पिंडापासून त्याचं शिर तयार होत असतं. अशा प्रत्येक पिंडापासून शरीरातील अवयव निर्माण होत असतात.
गळा तोंड आणि भुज वक्षस्थळ तृतीय पिंडद, नाभी आणि गुद सहज होई उपज लिंगाशी. चतुर्थ पंचम पिंडे करुणी ओरु जंगा सहावे दिनी, अनेक होती या दिनी सप्तमेह निरुधिराधिक.
मग पहिल्या दिवसाच्या पिंडाला फक्त हे या ठिकाणी मस्तक तेवढं तयार झालं. दुसऱ्या, तिसऱ्या, सहाव्या पिंडापर्यंत या ठिकाणी पूर्ण शरीरातील अवयव निर्माण होतात आणि सातवा पिंड दिल्यानंतर त्या आत्म्यामध्ये त्या ठिकाणी रक्ताचं अभिसरण त्या ठिकाणी सुरू होत असते.
अष्टम पिंडे देह संपूर्ण क्षुद्धा तृषेचा नवम दिन. दहावे दिवशी शुद्धा गहन प्रेत प्राण पावतसे.
तसे
एकादश द्वादशात भोजन करीतसे प्रेत. यास्तव भुरी भोजन बहुत प्रेत प्रीत्यर्थ करावे.
करावे. मग आठव्या पिंडाला ज्यावेळेस आपण देतो त्यावेळेस संपूर्ण देह त्याला प्राप्त झालेला असतो. नववा पिंड दिला की त्याची तहानभूक त्या ठिकाणी जागृत होते आणि दहाव्या दिवशी ज्यावेळेस आपण दहावा पिंड देतो, दशक्रिया विधी करतो, त्यावेळेस त्याला देखील तहानभूक लागली असते. म्हणून त्या ठिकाणी दहाव्या, अकराव्या, बाराव्या आणि तेराव्या दिवशी हा आत्मा त्या ठिकाणी आपल्या घरचं भोजन त्या ठिकाणी घेत असतो.
दहा दिवसामध्ये आला दर्श तरी श्राद्धां श्रद्धांचा होय उपकर्ष. म्हणून दशाहत कर्मास अमावेस अमावस्येस पूर्ण होत. पित्याचे दिनत्रय उपरे सर्व दर्श व्यतिपाताला जरी दशांत कर्म तरी तय अवसरे संपादावे.
पदावे. आता या ठिकाणी दोन्ही महत्त्व सांगितलेलं आहे की आता ज्यावेळेस आपण घरामध्ये सूतक पाहतो दहाव्या दिवशीच त्या ठिकाणी दशक्रियाविधी करत असतो. पण जर मध्ये व्यतिपात आला किंवा अमावस्या जवळ आली तर मात्र अमावस्येच्या अगोदर या ठिकाणी सूतक आपल्या घरातलं फेडून दशक्रियाविधी गंगेवर जाऊन करायचा असतो, हे या ग्रंथामध्ये सांगू लागले.
दोन इंदू झाले असता पुन्हा शवत्व पावे तत्वता. यास्तवागत्य खगनाथा प्रेतकृत्याचरावे. प्रेतकृत्या देवी रहित कर्म अन्य न करावे सर्व नेम. हास्य लास्य गीत परम कौतुक संभ्रम वर्जावा.
कशासाठी करायचं अमावस्येच्या अगोदर? त्या ठिकाणी दोन बिंदू म्हणजे अमावस्या संपले की दुसरा महिना त्या ठिकाणी सुरू होत असतो. म्हणून अमावस्येच्या आधी घरातील त्या ठिकाणी सूतक संपवायचं, त्या ठिकाणी पिंडदान करायचं, दशक्रिया करायचा. पण असं न करता जर का आपण दहा दिवस पूर्ण केले, अमावस्येच्या पुढे जर गेलो तर मग त्या प्रेताला मोक्ष मिळत नाही. तो प्रेत त्या ठिकाणी पिशाच योनीमध्ये त्या ठिकाणी भटकत राहत असतो. याकरता अमावस्येच्या अगोदर या ठिकाणी आपल्या घरातलं सूतक संपवायला पाहिजे.
प्रेत श्राद्धे जे व्रजते तुझ कथितो सहज. आशीर्वादाचे नसे काज द्विगुण व्रज दर्भ असते. स्वस्ति वाचन पथा तथा पर्णवा अग्नोकरण उष्टी उचिष्ट सदैव. श्राद्ध आणि वैश्वदेव आहावनाभिनवन साधिजे.
मग या ठिकाणी आपलं अस्थिसिंचन केलेल्या दिवसापासून आपल्या घरामध्ये स्वस्ती वाचन त्या ठिकाणी करायचं. कारण या स्वस्ती वाचन केल्यामुळं काय होत असते तर त्या घरातील असणारा जो आत्मा आपल्या द्वारा दारामध्ये बसलेला आहे तो आत्मा या ग्रह या स्वस्ती वाचनाचं त्या ठिकाणी श्रवण करतो. श्रवण केल्यामुळे त्याला त्या ठिकाणी मोक्ष प्राप्त होण्यास मदत होत असते. अशा याकरता आपल्या घरामध्ये स्वस्ती वाचन, भजन, पूजन दहा दिवस त्या ठिकाणी करायला पाहिजे आपण.
आणि स्वदा विकिरवो उन्मुख पितृशब्द प्रमात्र आणि दक्षिणा समग्र पक्वान्न सार वरजावे.
वे
अन्नाभावी अमान्न द्यावे पक्वान्न पिंड करावे.
वे
ब्राह्मणा ब्राह्मण मात्राशी बरवे इतरांशी वर्ज भक्त पिंड.
पिंड.
धूपार्थ धूप सर्ज रस सूत्रार्थ वरुणा विशेष प्रेत श्राद्धायशी आशेष करुणे स्नानास मग किजे.
अशा प्रकारे जर एखाद्या घरामध्ये सूतक आहे, त्या ठिकाणी सूतक असतेवर जरी काही परत अडचण आली तर मग हे पिंड जर द्यायचे असेल तर शिजवलेल्या अन्नापासून पिंड द्यायचे. पण बाहेरचा आगंतुक त्या ठिकाणी आला किंवा ब्राह्मण जर कोणी आला असेल तर त्याला तुम्हाला भोजन द्यायचं, तर मग त्या ठिकाणी शिजवलेलं अन्नाचा काय करायचं, कोरडं शिजलं अन्न त्या ठिकाणी द्यायचं. अशा प्रकारचा विधी या त्या घरातील लोकांनी दहा दिवस आचरायचा असतो.
जळांजुळी उत्तरोत्तर वृद्धीने घ्यावे निरंतर. प्रेत तप्त्यर्थ ऐसा आचार गोत्रासी समग्र आचरावा. सपिंड जाती सह भोजन प्रेत तृप्त्यर्थ करावे आपण तेने घडे परम कल्याण गरुडा जान निश्चय.
मग आता सपिंडी त्या ठिकाणी करण्याची ज्यावेळेस विधी असते, सपिंडी केव्हा करतो आपण? दशक्रिया विधी केल्यानंतर अकराव्या दिवशी वृक्षोत्सव नावाचा विधी पुढच्या अध्यायामध्ये आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि बाराव्या दिवशी या ठिकाणी सपिंडी करायची. सपिंडी झाल्यानंतर तेराव्या दिवशी आपल्या जाती कुळातील सर्व पाहुण्या रावण्यासह त्या ठिकाणी सह घरातील सर्वांनी भोजन करायचं, जेणेकरून प्रेत त्या ठिकाणी सद्गतीला पावेल. अशा प्रकारचं या अध्यायामध्ये भगवंत गरुडाला सांगायला लागले.
मृत प्राणोत्क्रमणापासून दस दिवसांचा विधी आपण गरुडासे श्री भगवान निरूपण करिता झाला.
आपण झाला
ऐसा आचार मनुष्याने करोनी पाविजे कल्याण. ऐसे सांगे सूत पुराण विठ्ठल सूत माधव म्हणे. यते श्री गरुड पुराणे प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे दशमदिन कृत्य कथन नाम तृतीय अध्याय गोढा. गोपाल कृष्ण भगवान की जय.
बालकृष्ण भगवान की जय. आता या दहाव्या अध्यायामध्ये काय सांगितलं तर पहिल्या दिवसापासून दहा दिवसापर्यंत करावयाच्या कृती दशक्रिया विधी हे या अध्यायामध्ये या ठिकाणी सांगितलं.
अवधूत
आणि ही कथा या ठिकाणी नैमिषारण्यामध्ये बसून त्या ठिकाणी सूत मुनी शौनकादिकांना सांगितली आणि या ग्रंथाचे लेखक असणारे बाबाजी यांनी ग्रंथरूपाने आपल्याला सांगितली. हा या दुसऱ्या तिसऱ्या अध्यायाचा मतितार्थ आहे.
गोपाल.